कोण म्हणतो देणार ना? कोण म्हणतो देणार ना?
Navi Mumbai महानगरपालिकेद्वारे गेल्या कित्येक वर्षांपासून स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवन बांधून तयार आहे. मात्र या भवनाचे लोकार्पण अद्यापही झाले नसल्याने स्वावलंबी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रदीप वाघमारे यांच्या नेतृत्वात पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. दरम्यान पालिकेने आपणास लेखी पत्र देऊनही सांस्कृतिक भवनाचे लोकार्पण केले नसल्याने पालिकेने आपली फसवणूक केली असल्याचं प्रदीप वाघमारे यांनी आरोप केले आहेत. म्हणून Navi Mumbai महानगरपालिकेच्या विरोधात आपण आंदोलन करत असल्याचं देखील प्रदीप वाघमारे यांनी म्हटलंय. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
माझी एकच मागणी आहे, Navi Mumbai महानगरपालिकेतर्फे हे जे स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवन निर्माण केले गेलेलं आहे, हे गेली 10 ते 15 वर्षापासून रेडी पोझिशनमध्ये आहे. पण Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीने आज तागत या स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण झालेलं नाही. आणि माझी मागणी आहे का ज्या कारणासाठी हे सांस्कृतिक भवन निर्माण केलं गेलेलं आहे त्या कारणाची आजही पालिकेने पूर्तता न करता त्याचं लोकार्पण झालेलं नाही. त्याच्यामध्ये जे हॉल निर्माण केलेले आहेत नागरिकांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, त्या नागरिकांना त्याचा आतापर्यंत उपयोग झालेला नाही किंवा पालिकेच्या वतीने ते दिले गेले नाही. म्हणून माझी मागणी आहे Navi Mumbai महानगरपालिकेला की त्यांनी हे लवकरात लवकर या सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण केलं पाहिजे आणि लोकांच्या वापरामध्ये आणलं पाहिजे. कारण गेल्या 2 वर्षापूर्वी 24 एप्रिल 2023 रोजी मी याच मागणीसाठी पालिकेकडे इथेच आंदोलन केलं होतं, अन्नशरण उपोषण केलं होतं. त्यावेळा त्या वेळेचे मालमत्ता विभागाचे उपायुक्त श्री नार्वेकर साहेबांनी मला लेखी पत्र दिलं होतं. हे लेखी पत्र माझ्याकडे आहे. त्यांनी मला लेखी पत्र दिलं होतं की आम्ही एका महिन्याच्या अगोदर याचं लोकार्पण करू आणि लोकांच्या कार्यक्रमाला आम्ही उपलब्ध करू. एका महिन्याची मला वेळ दिली होती, पण आज 1.75 वर्ष झालं, पण त्यांनी त्या पत्राचंही काही कदर केली नाही आणि त्यांनी ती पूर्तता केली नाही. म्हणून मी आज परत इथं प्राणांतिक उपोषणाला बसलेलो आहे.
तर का दुर्लक्ष केलं जातो, काय वाटतं तुम्हाला?
दुर्लक्ष करण्याचं कारण हेच आहे की ज्या पालिकेच्या अधिकाऱ्यामध्ये निगरपट्ट गट्टपणा आलेला आहे, या बिल्डिंगमध्ये आजही जर तुम्ही जाऊन बघितलं तर सर्व हॉलमध्ये आरोग्य विभागाचं सर्व सामान भरलेलं आहे. म्हणजे हे महापालिका आरोग्य विभागाच्या विभागासाठी गोडवान म्हणून ह्या इमारतीचा उपयोग करते आणि म्हणून त्यांनी ते हे ठेवलेलं आहे, पॅक करून ठेवलं आहे आणि म्हणून त्यांनी आज पण खाली नाही केलेलं ते.
तर याच्या मागे काय राजकीय षडयंत्र आहे असं काय वाटतं का तुम्हाला?
राजकीय षडयंत्र वगैरे असं काय वाटत नाही की पालिकेची अनास्था आहे, पालिकेची अनास्था आहे आणि म्हणून त्यांना वाटतं आम्ही बनवलेली बिल्डिंग आहे, आम्ही वापरली पाहिजे, असा काय त्यांचा हेतू असेल. आणि जे सामान त्यांनी ठेवलं आहे भरून ते इतरही ठेवू शकतात, कारण की अनेक पालिकेचे दवाखाने, रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये भरपूर जागा आहेत, ते त्यांचं सामान त्यांनी तिकडे ठेवावं ना. मी आयुक्तांना जवळजवळ 23 डिसेंबरला पत्र दिलेलं आहे. आयुक्त साहेबांना हे 23 डिसेंबरला मी निवेदन दिलेलं आहे की त्यांनी आज 20 तारखेपर्यंत हे भवन खाली करावं आणि त्याच्यामध्ये ते लोकार्पण करावं. त्यांना 23 तारखेला पत्र दिलेलं आहे, पण त्यांनी आज कारण माझ्यावर मिटिंगही केली नाही किंवा मला त्यांनी बोलवलेलं नाही, म्हणजे त्यांना ती गरज वाटत नाही त्याची. नाही, मी आज मागणी पूर्ण करणार म्हणजे आज मी अनशन जे प्राणांतिक उपोषणाचा मी इशारा दिलेला आहे आणि प्राणांतिक उपोषणाला मी बसलेलो आहे. जोपर्यंत ते आज खाली होत नाही किंवा आयुक्त तिथे येत नाहीत मला माझ्याशी बोलायला, तोपर्यंत मी उठणार नाही. मी डायबिटीसचा पेशंट आहे, आहे की नाही?
ओके, चालेल.
आणि माझ्या जर जीविताला काही झालं, काही हानी झाली, त्याची सर्वस्वी आयुक्त आणि महानगरपालिकेला जबाबदार असणार आहे.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजिया सह पंकज बेनवंशी, Navi Mumbai.